हॅलो गाईज, मी आहे आदिती आणि मी आता चाललेली आहे शाळेत. आणि मम्मी बघू शकता माझी इकडं. ए मम्मी, हे बघा मम्मी.
हाय.
आता हां, आता मी चालली आहे स्कूलला.
स्कूलला चालले आम्ही.
आणि माझ्या स्कूलमध्ये बोलतात की अ, छोटे केस असले तर हेअरबँड लावायचं आणि मोठे केस असले तर असं केस बांधायची. आणि आता मी केस बांधती आहे. आणि परत तुम मी तुम्हाला सांगते की मी माझे केस बांधल्यानंतर काय करणार. माझे केस बांधल्यानंतर आहे ना, मी आहे ना माझे केस बांधल्यानंतर आहे ना मस्तपैकी पावडर वगैरे वगैरे लावणार. आणि हा माझा आहे शाळेचा पट्टा, ब्लॅक कलरचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि गाईज इकडं आहे, हा आहे माझा इकडं युनिफॉर्म स्कूलचा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा. आणि इकडं माझा भाऊ बसला आहे. हाय. आणि त्याला खूप लवकर जायला लागतं, लय वरडतो, बोलतो की लवकर चल, लवकर कर. म्हणून आता आम्ही जातो शाळेत. आणि आता आम्हाला दोन चार म्हणजे एक दिवसानंतर आम्हाला क्रिसमसच्या सुट्ट्या पडणार आहे एक तारखेपर्यंत. आणि आम्ही खूप मज्जा करणार, धमाल करणार. आम्ही मॉलमध्ये जाणार, मज्जा करणार. आम्ही सगळे फॅमिली मॉलमध्ये जाणार आणि आमच्या आता फिरायला जाणार. आता आमची पिकनिक निघणार आहे शाळेची. अ, अ, इकडं कुठं तर निघणार आहे, आम्हाला अजून सांगितलं नाही. पण तिक तिकडं आम्हाला सात सात वाजता जायचं आहे आणि अ, सहा सहा आठ नऊ वाजता यायचं आहे घरी. आरामशीर मज्जा येणार आहे. आता माझी मम्मी पाठवणार आहे का नाही ते माहिती नाही मला. तुम्हाला पण पिकनिक जायला आवडतं का? कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडतं पिकनिक जायला. मी जेव्हा लहान होते ना, छोटी, तेव्हा आहे ना अ, हे बोलतो ना आपलं बुड्डीचं काय बोलतात, बुड्डीचं झुटा, बुड्डी का झुटा, म्हातारीचं बूट, तिकडं गेलतो आम्ही. माझ्या मम्मीला एवढं कन्व्हिन्स केलं तेव्हा माझ्या मम्मीने पाठवलं, नाही तर मम्मीने पाठवलंच नव्हतं गाईज. आणि मग मम्मीला तर बोललं मी, हां, मग मम्मी बोलली की ठीक आहे जा. मग आम्ही गेलतो, मस्तपैकी मज्जा आलती तिकडं. आम्ही राहिलो, परत फिश टँक दाखवला, म्हातारीच्या बुटाच्या तिकडं पूर्ण वर जाऊन आम्ही बघितलं, लय मज्जा आली तेव्हा गाईज आम्हाला. आणि जर तुम्हाला वाटत असेल की मिनीच एकटीने मज्जा केली, पण असं काहीच नाही आहे. माझ्या भावाने पण मज्जा केली, दाद्यानी. तर तो आता तुम्हाला सांगेल काय मज्जा केली. ए सांग दाद्या, काय मज्जा केली?
हा, तर आम्ही पहिला गेलतो आधी म्हातारीच्या बुटाच्या इथे. त्यानंतर मग आम्ही खूप मजा केली तिथं ना. आम्ही ना त्यानंतर मग झूमध्ये पण गेलतो आणि त्या झूमध्ये राणीच्या बागमध्ये ना तिथे एक छोटंसं गार्डन पण होतं आणि तिथं लहान मोठी पोरं सगळे खेळ खेळ खेळू शकतात. आम्ही तिथं खेळलो, खूप मजा केली आणि पिकनिकमध्ये आम्हाला खूप स्नॅक्स पण भेटले खायला.
आणि आम्ही सगळे मित्रांनी एकमेकांना सॅक स्नॅक्स वाटून खाल्ले. खूप मज्जा आली. आता आदिती बघू शकता तुम्ही काय बोलते तिची मज्जा.
काय गाईज, आता माझ्या भावाने सांगितलं तुम्हाला आम्ही काय काय केलं सुरुवातीला. तर आता माझी केस बांधून होणारच आहे. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like, share, subscribe. कारण की मी अशी का ओरडली, कारण की केस बांधताना खूप पेन होतं गाईज, जसं की मला खूप पेन होतं म्हणून मी ओरडते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like, share, subscribe. Thank you, bye.